APN news, सत्य आणि सकारात्मक.
छत्रपती संभाजीनगरातील न्यू शांती निकेतन कॉलनीत असलेल्या सार्वजनिक ओपन स्पेस मधील मातीच्या ढिगाऱ्यामुळे रहिवाशांना होतोय त्रास. याबाबत सविस्तर असे की, छत्रपती संभाजीनगर शहरातील मध्यवर्ती असलेल्या न्यू शांती निकेतन मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था या कॉलनीत सार्वजनिक ओपन स्पेस आहे. त्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी चारही बाजूंनी कंपाऊंड वॉल बांधले, छान असे गार्डन तयार केले. अनेक वेळा या ठिकाणी वृक्षारोपण देखील करण्यात आले. सुंदर अशी झाडे लावून त्यांची देखभालही करण्यात आली. या ठिकाणी वयस्कर मंडळींना फिरण्यासाठी सुंदर असे वॉकिंग ट्रॅक तयार करण्यात आले. लहान मुलांना खेळण्यासाठी काही साहित्यही बसविण्यात आली. अशा प्रकारे सुंदर असे पार्क बनवण्यात आले. या ठिकाणी नित्यनियमाने कुणी वॉकिंग करतात तर कुणी व्यायाम करतात. कॉलनीतील लहान मुले या ठिकाणी खेळतात. परंतु काही दिवसांपूर्वी या ठिकाणी या ग्राउंडमध्ये मुरुमाचा मोठा डोंगर या ठिकाणी उभारला असून येथे फिरण्यासाठी तसेच व्यायामासाठी येणाऱ्यांची मोठी अडचण निर्माण झाली असल्याची भावना येथील स्थानिकांनी व्यक्त केली आहे. तसेच हा माती आणि मुरुमाचा डोंगर लवकरात लवकर येथून उचलावा आणि या गार्डनच्या देखभालीकडे विशेष लक्ष देऊन खुली आणि शुद्ध हवा कशी मिळेल आणि स्थानिकांचे आरोग्य कसे अबाधित राहील आणि या ठिकाणी लहान मुले कशी खेळतील यासाठी संचालक मंडळ तसेच इतर सर्वांनी प्रयत्न करावे अशी भावनाही येथील नागरिकांनी बोलताना व्यक्त केली. ऐकूयात येथील स्थानिक नागरिक काय म्हणतात ते.
Nand Krishna Mudaliar, plot number 69A, New Shanti Niketan colony, Jawahar colony road, Aurangabad. मुरुम वगैरह निकला, ये यहाँ पर ग्राउंड पर आके डाले, उससे बहुत सारे झाड़ों का नुकसान हो गया और बच्चों को खेलने को जगह नहीं है.
मी राजेंद्र राधाकिशन rana, राहणार new Shantiniketan colony, Jawahar colony road.
काय तुम्हाला समस्या?
आम्हाला ह्या गार्डनविषयी बोलायचं आहे की इथं अनधिकृतपणे मुरूम टाकण्यात आलेला आहे आणि कॉलनीवाल्याशी काहीच चर्चा न करता, मनपाची परवानगी न घेता इथं खनिज, हे काय म्हणतात याला, गौण खनिज टाकण्यात आलेलं आहे आणि ही जागा मनपाला कॉलनीवाल्यांनी हस्तांतरित केलेली असल्यामुळे मनपाची परवानगी न घेता हे कार्य करण्यात आलेलं आहे. कोणी केलं ते आम्हाला काही कल्पना नाही आहे. तरी मनपाने हे गौण खनिज उचलून इथल्या नागरिकांना सहकार्य करावे व झाडांबद्दल आणि लोकांच्या प्रकृतीविषयी काळजी घेऊन त्यांना सहकार्य करावे ही विनंती.
माननीय संजय शिरसाट साहेबांच्या सहकार्यातून हे गार्डन उभे करण्यात आलेले आहे. इथं वृक्षारोपण करण्यात आलेले असून कॉलनीतील लहान मुलं, बाया आणि वयोवृद्ध लोक इथं व्यायामासाठी येतात. त्यांना आता ह्या मुरुममुळे अडचण निर्माण झालेली असल्यामुळे हे मुरुम मनपाने त्वरित उचलून घेऊन जाणे करावे. लहान मुलं जे ग्राउंडमध्ये खेळत असतात ते आता या मुरुमावर खेळून जखमी होण्याच्या अवस्थेमध्ये आहे.
चंद्रकांत. इथं गार्डनमध्ये फिरायला लोक येतात, पुरुष, माणसं, बायका, जवान पोरं. त्याच्यामुळे अडचण व्हायची या मुरमामुळे.
माझं नाव सरस्वतीबाई अवसरमोल. मी इथंच राहते या कॉलनीमध्ये आणि इथं ह्या गार्डनमध्ये हे एवढा मुरूम टाकला तर आम्हाला चालता येत नाही, आम्हाला बसायचा त्रास होतो. आमचे बसायचे बेंच इथं दबून गेले, हे झाडाचे खड्डे बुजले आणि मुलांना खूप त्रास होतो. मुलं तर एकमेकाला दगडं खूप मारू लागले. त्या दिवशी एका पोराचं तर तोंड फुटलं. हे झाडाचं सगळं हे केलं ना, ते ट्रॅक्टरनं सगळं उकडून टाकलं ना, खड्डे खुड्डे बुजायला लागले, ते झाडं तुटायला लागले.
मी अश्विन देशमुख, 46A येथील निवासी असून न्यू शांती निकेतन कॉलनीत राहतो. आम्ही नित्यनेमाने या ग्राउंडवरच्या जो सार्वजनिक जागा आहे त्या ठिकाणी व्यायामाकरता सकाळी फिरण्याकरता येत असतो. पण सध्या इथं खूप मोठ्या प्रमाणात मुरुमाचा स्टोरेज केल्यामुळं इथं जे लोक फिरायला येतात त्यांची गैरसोय होत आहे. ही कॉलनीची जागा आहे आणि ही सर्वांसाठी खुली जागा आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे मुरुम टाकून जो गैरसोय झालेली आहे ती ताबडतोब तो मुरुम काढण्यात यावा ही विनंती. सकाळ संध्याकाळ वयोवृद्ध आमची आई येत आहे, त्याच्यासोबत तिच्या मैत्रिणी, 2-3 मैत्रिणी संध्याकाळच्या वाजता गप्पा मारायला इथं बाकावर बसतात. पण आता तिथं मुरुम सगळीकडे टाकल्यामुळं त्यांना बाहेर निघायला कुठं जागा राहिलेली नाही आहे. एक खुली जागा म्हणून इथं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे, जेणेकरून खुली हवा इथं मिळाली पाहिजे सर्वांना. पण अशा प्रकारे बांधकामाचा मुरुम टाकल्यामुळं या ठिकाणी सर्वच परिस्थिती वाईट झालेली आहे. वृक्षारोपण केलेलं आहे कॉलनीमध्ये भरपूर. त्याला पहिल्यांदा बॅरिकेड लावले होते, पण त्याचे बॅरिकेड त्याचे जे गार्ड असतात ते सगळे गार्ड काढून टाकलेले आहेत. झाडांची योग्य ती काळजी घेतली जात नाही आहे आणि त्याच्यावर मुरुम टाकलेला आहे, त्यामुळे ते झाडं याच्यापुढे वाढण्याची शक्यता फार कमी झालेली आहे. आमची मागणी की तुरंत हा मुरुम जो टाकलेला आहे तो इथून तुरंत काढून टाकावा आणि जे झाडं आहेत त्यांचं संगोपन करून येथील रहिवासी लोकांना तिथं खुली हवा मिळावी, आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलं राहील.
मी प्रवीण कुमार अवसरमोल, न्यू शांतिनिकेतन कॉलनीचा रहिवासी असून मला मागील हे 2-4 दिवसापासून जे ग्राउंडवर चाललेल्या हरकती आहे याच्याबद्दल ऑब्जेक्शन आहे. कारण पूर्वीच्या चेअरमननी श्री pendharkar साहेबांनी जितक्या चांगल्या प्रकारे ग्राउंडचं हाताळणी केलं होतं तितक्याच वाईटप्रमाणे ह्या नवीन चेअरमननी वाटोळं करणं चालू केलेलं आहे. या ग्राउंडवरती जे मुलं खेळायचे, आम्ही जे झाडं लावले होते त्या झाडांचं पूर्णपणे यांनी नुकसान केलं या ग्राउंडवरती यांनी. आणि माहीत नाही कोणाचा मटेरियल आहे हे मला माहीत नाही, नवीन चेअरमन कोण आहे हेही मला माहीत नाही. पण त्या नवीन चेअरमनला विनंती आहे की तत्काळ तात्काळ या ग्राउंडची दुरावस्था जी चालू आहे ती लवकरात लवकर पूर्ववत करावी. पूर्वीचे चेअरमन जे होते pendharkar साहेब, त्यांनी जे जशा प्रकारे ग्राउंड केलेलं होतं तशा प्रकारे पूर्ण मैदानाचं व्यवस्था करण्यात यावी. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.